नाही लावायचं ते. ए सोन्या, आजच लावायचं टोल्याला.
आज लावायचं.
आजच लावायचं.
अच्छा. Morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे. सो संडे आहे आज. आज काही नाही, आराम करायचा, जे काही आपले काम आहे ते करायचे. सगळ्यात पहिले ताईनं मला पॉपकॉर्न दिला आहे, मी पॉपकॉर्न खात आहे. आज खायचाच आहे दिवस, जे भेटते ते खायचं. हे गाईस, दुपारी मस्त झोपलो मी आणि काही नाही, बस पथकच्या प्रॅक्टिसला निघायची तयारीच होती. तेवढ्यामध्ये पाऊस चालू झाला. बघा, थोडा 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 पाऊस चालू आहे आता. आणि काय आता? पाऊस एखादा चालू झाला. खिचडी आहे, ताईनं मॅगी पण बनवली आहे, मी खाऊन घेतो आता. निघतो आता इथं प्रॅक्टिससाठी. पाऊस थांबला आहे, स्कूटी काढतो आणि निघतो. काय तुम्हाला प्लेन दाखवतो, एवढ्या जवळून जाते ना ते, माझ्या डोक्याच्या वरून येणार असं वाटत आहे. वा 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 वा, किती मोठं आहे बघा. माझ्या डोक्याच्या वरूनच गेलं. चला, तो गेलाय, मी पण जातो. गाईज, यांना मी डोनाल्ड डकचा आवाज काढून दाखवत आहे आणि यांची रिॲक्शन बघा. घे रे, कोणाला ऐकायचं आहे? ये रे, कोणाला ऐकायचं आहे? ये घे, काय बोलू सांग. बघा याचे रिॲक्शन बघा.
टोल गाडी ना? ओके. अच्छा, ते याच्यावर ते वाजवायचं असते ते.
हा, मग त्याला आज नाही लावायचं ते. ए सोन्या, आजच लावायचं टोल्याला.
आज लावायचं.
आजच लावायचं.
अच्छा.
तो सिलेंडर आहे ना, तो आपण लटकवलेला, तो ह्याला लावायचा असतो आणि मिरवणुकीत याच्यावरच वाजवायचं.
हा. हा. अच्छा, असं असते हे.
काय मदत आता तुम्ही आल्या.
गाईज, घरी आलो आहे. मस्त Practice झाली आहे मस्त. आता जेवण करतो. ताईनं स्वयंपाक बनवला वाटते. जेवतो आणि झोपतो. संडे बघा, संडेचा वेळ कसा जातो. 10 वाजले आहे. <laughs> संडे खूप भारी असतो, वेळ कळत नाही. ताईनं काही दाल पालक केली आहे, भात, लोणचं. सो आता आम्ही जेवतो. एक जेवण वगैरे झालं आहे. सो संडेचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग एंड करतो गाईस मी आणि झोप लागली एक तर मला. <sighs> Good night.